ऋतू कोणताही असो, चाट खायला कोणाला नाही आवडत आणि असा चाट असेल तर डॉक्टरही म्हणतील खावा, काहीच हरकत नाही, तुम्ही डाएटवर आहात, काहीच प्रॉब्लेम नाही, खाऊ शकता. अशी ही एक हेल्दी चाटची रेसिपी आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. आणि आज आपण बनवतोय काकडी चाट. तर कशी बनवली ही रेसिपी चला पाहू. तर इथे मी तीन ककड्या स्वच्छ धुवून सालं काढून कडू आहेत की नाहीत हे चेक करून घेतल्यात. ककडी कडू आहे की नाही ही कशी पाहायची, तशी तर सर्वांनाच माहिती असते, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. ही बाजू नाही पाहायची, ही देठाची बाजू आहे. ह्या बाजूंनी ककडी कडू आहे की नाही ती पाहायचं, कारण कधी कधी ककडी अर्धीच कडू असते, त्यामुळे ते देठाकडल्या साईडने समजते आपल्याला. आणि आत्ता आपण येथे एक गाजर घेतले, तेही स्वच्छ धुवून साल काढून घेतले, छोटासा एक कांदा आणि कोथिंबीर. तर इतर साहित्य पाहू. इथे अर्धा चमचा मिरची पावडर घेतली, दोन मोठे चमचे डाळिंबीचे दाणे आहेत, एक चमचा लिंबाचा रस, चाट मसाला एक चमचा आणि आवश्यकतेनुसार मीठ. चाट मसाल्यातही मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ प्रमाणातच घ्यायचं. आता इथे आपण ककडी कट करून घेऊ. तर हे बघा, मी ककडी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि आता सगळी ककडी मी अशाच पद्धतीने कट करून घेते. आता आपण गाजर खिसून घेणार आहोत. तर थोडी मोठ्या साईजची खिसणी आहे, त्याने मी गाजर खिसून घेते. गाजरही खिसून झालंय, आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. आता कांदाही आपण बारीक चिरून घेऊ.
कोथिंबीर, एकदम बारीक कट करून घ्यायची कोथिंबीर. आणि आता आपण चाट बनवायला घेऊ. तर सगळ्यात अगोदर ककडी घालायची बाउलमध्ये, त्यानंतर गाजर, कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी इथे थोडीशी शिल्लक राखत आहे नंतर वरून घालण्यासाठी. मिरची पावडर, मीठ, लिंबाचा रस आणि चाट मसाला. चाट मसाला नसेल घालायचा तर थोडीशी मिरपूड घातली तरी चालेल, पण चाट आहे तर चाट मसाला पाहिजेच. आणि डाळिंबीचे दाणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, मी थोडे शिल्लक राखलेत. मिक्स करून घेऊ आणि आत्ता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आपला काकडी चाट तयार आहे. खूप मस्त लागतो हा चाट, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि कशी वाटली ही रेसिपी प्लीज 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 मला कमेंट करून सांगा.
तशी तर गरज नाही डाळिंबांच्या दाण्यांची आत्ता, पण तरीही मी ठेवले होते शिल्लक, तर वरून घालून घेते. आणि कोथिंबीर. तर हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप मस्त झाली ही रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.